आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
मालेगाव आज संतापाने पेटलाय, जनआक्रोश उसळलाय, कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. डोंगराळे येथील चिमुरडीवर झालेला अत्याचार आणि निर्घृण खुनाचा निषेध करण्यासाठी संपूर्ण मालेगाव तालुका एकवटला आहे. एका निष्पाप बालिकेवर झालेले अमानुष अत्याचार शहराच्या विवेकाला हादरा देणारे ठरले असून त्या नराधमाला फाशी द्या ही एकमुखी मागणी आज आकाशाला भिडली आहे. पहाटेपासूनच रस्त्यावर शुकशुकाट, बाजारपेठा, उद्योग व्यवसाय, लहान मोठी दुकाने पूर्णपणे बंद. नागरिकांनी संताप व्यक्त करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने शटर खाली लावत आजचा बंद यशस्वी नव्हे तर कडकडीत झाल्याचा ठसा उमटवला आहे. मोर्चाच्या आयोजनाने तर गर्दीचा उच्चांक मोडला. मालेगावात आज सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत एकाच घोषणेत, एकाच संतापात दिसले. चिमुरडीवरील अत्याचाराने प्रत्येकाच्या मनात गुन्हेगाराविषयी तीव्र रोष निर्माण झाला असून त्या दुष्टाला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी नागरिक एकदिलाने रस्त्यावर उतरले. हा प्रचंड जनसमुदाय रामसेतू पुलापासून निघाला आणि घोषणांनी थरथरणाऱ्या वातावरणात अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाभर फक्त एकच आवाज, फाशी द्या, फाशी द्या, गुन्हेगाराला फाशी द्या. या मोर्चाला हजारोंचा जनसमर्थन मिळाले असून मालेगावच्या इतिहासात एवढ्या मोठ्या संख्येने लोक एखाद्या सामाजिक आंदोलनासाठी एकवटल्याचे क्वचितच पाहायला मिळते. नागरिकांचा आक्रोश, संताप आणि न्यायासाठीचा लढा आज स्पष्टपणे रस्त्यावर उमटला आहे. चिमुरडीच्या आत्म्यास शांती लाभो आणि नराधमाला उदाहरण ठरेल अशी अतिशय कठोर शिक्षा मिळो, हीच मालेगावच्या आजची गर्जना.
Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.